शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण पाहत आहात यूट्यूब चॅनलवर दिशा शाश्वत शेतीची. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जे व्हिडिओ आपण बनवत आहोत तो शेतीविषयक सर्व माहिती त्याच्यामध्ये दिलेली असते. त्याच्यामध्ये पशुधनावर माहिती असते, निसर्गातील काही गोष्टींवर बारकावे यावर माहिती असते, चारा पिकांवर माहिती असते, फळबागांवर माहिती असते, जी नगदी पिकं आहेत त्याच्यावर माहिती असते, खत कसं बनवायचं, सेंद्रिय खत कसं बनवायचं याच्यावर सगळी माहिती असते. परंतु गावाकडची ही सगळी माहिती असल्यामुळे आपण शहरातली मंडळी, गावाकडची मंडळी ती मोठ्या आतुरतेने, अपेक्षेने पाहत असता शेतामध्ये काय चाललंय, शेतातलं उत्पन्न कशा पद्धतीने काढलं जातंय. परंतु एक विनंती असेल, हे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडत असणार, कारण शेतशिवार कुणाला आवडत नाही, निसर्गाचं देणं कुणाला आवडत नाही. परंतु आपण नक्की हे व्हिडिओ पूर्ण पाहत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि आपल्या अनेक शेतकरी बंधूंना, आपल्या मित्रमंडळींना ते शेअर करत जा. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो नमस्कार. दिशा शाश्वत शेतीची मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण पाठीमागे एक व्हिडिओ बनवलेला होता. गेल्या 2 दिवसामध्ये आपण बिरोबाची यात्रा, काठी, पालखी, उत्सव, अन्नप्रसाद बनवणं ह्या साऱ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये ह्या गोष्टी अजूनही गुण्यागोविंदाने, आनंदाने, मंगलमय आनंदमय वातावरणामध्ये देवाची यात्रा साजरी होत असते. कारण शेतकरी ज्या वेळेला रात्रीचा म्हणजे दिवसभर काम करून रात्रीचा थकतो, झोपतो, त्यावेळेला त्याची एक श्रद्धा असते, आम्ही जरी झोपलो तरी आमच्या शेताचं राखण करणारा आमच्या शेतातला देव असतो. मग अशा पद्धतीची त्या दिवशी आपण 2 व्हिडिओ पाहिलेले आहेत. परंतु त्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की आपण अशा काही मुद्द्यावर चर्चा करणार आहोत की आपल्या शेतीच्या बाबतीमध्ये हे सगळं घडतंय का, आपल्या शेतीच्या संदर्भात हे सर्व काही होतंय का, असं होतंय त्याच्यामुळे पुढच्या गोष्टी घडतात, ज्या गोष्टी चुकीच्या घडतात त्या घडू नये म्हणून आपण पाठीमागे सांगितलं होतं की एक सदर आपण चालू केलेला आहे. 5 गोष्टींवर आपण चर्चा केली होती. आता आपण आजपासून पुन्हा 5 गोष्टींवर चर्चा करणार आहोत. 2 दिवसाने 3 दिवसाने पुन्हा 5 गोष्टींवर चर्चा करणार आहोत. असं आपल्या शेतीच्या संदर्भात घडतंय का? शेती करण्यासाठी लागणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी पराधीन आहेत, परंतु उत्पादन व उत्पन्नाची हमी नाही, परंतु उत्पादन खर्च मात्र निश्चित आहे.
शेती करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी पराधीन आहेत, हे आपण परवाच्या मुद्द्यामध्ये पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये मशागत असेल, त्याच्यामध्ये पेरणी असेल, त्याच्यामध्ये आंतरमशागत असेल, त्याच्यामध्ये खतं असतील, कीटकनाशक असतील, मजुरी असेल आणि पुन्हा नैसर्गिक आपत्ती, ह्या साऱ्या गोष्टी अनिश्चित आहेत. म्हणून उत्पादन व उत्पन्नाची हमी नाही, परंतु उत्पादन खर्च मात्र निश्चित आहे. जे भांडवल आपण शेतीमध्ये घातलेलं आहे त्याचा उत्पादन खर्च मोठा आहे, त्याच्या उत्पन्नाची आणि उत्पादनाची व उत्पन्नाची हमी त्याच्यातून अजिबात नाही, कारण सगळं निसर्गावर अवलंबून आहे आणि सगळ्या गोष्टी आपण बाहेरून आणलेल्या आहेत. परंतु उत्पादन खर्च मात्र निश्चित आहे. कोणताही उत्पादन खर्च हा चुकत नाही. मशागत नाही, पेरणी नाही, आंतरमशागत नाही, रासायनिक खताचे डोस नाहीत. आपण सेंद्रिय खत टाकलं असेल तेही बाहेरूनच आणलेलं आहे, त्याच्यासाठी लागणारी मजुरी बाहेरून आणलेली आहे, त्याच्यासाठी लागणारा हार्वेस्टिंगचा खर्चही बाहेरून आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा गारपीट, अतिवृष्टी, म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आपल्याला उत्पादन खर्चामध्ये कोणत्याही प्रकारचं कमी नाही, म्हणजे सर्व उत्पादन खर्च आपल्याला करावा लागणार आहे. हा झाला आपला आजचा पहिला मुद्दा, म्हणजे आपल्याला उत्पन्नाची अजिबात हमी नाही आणि उत्पन्नाची हमी नसल्यामुळे शेतीमध्ये गुंतवणूक जास्त आहे, नफा कमी असून त्यात भर म्हणून जोखीम व जबाबदारी जास्त आहे. उत्पन्नाची हमी नाही, उत्पादन खर्च जास्त आहे, त्यातच भर जोखीम आणि उत्पादन खर्च म्हणजे कोणत्याही प्रकारची त्याला आपल्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची सूट नाही. हे सर्व गोष्टी आपल्याला कराव्याच लागणार आहेत. प्रत्येक पिढीमध्ये होणाऱ्या वाटणीमुळे शेतीच्या दरडोई उत्पादनामध्ये घट होत आहे. एक पिढी वाढली, जर 4 एकर क्षेत्र असेल आणि त्या कुटुंबामध्ये 2 मुलं जर असतील त्याच्या वडिलांना, त्यांची वाटणी झाली कमी, पुन्हा त्यांना 2-2 मुलं झाली, पुन्हा वाटणी कमी, पुन्हा म्हणजे उत्पादन, हेक्टरी उत्पादन हे कमी होत चाललेलं आहे, त्याच्यामध्ये शेतीची वाटणी होत चाललेली आहे. ह्या गोष्टी आता हा झाला आपला आजचा दुसरा पॉईंट. प्रत्येक पिढीमध्ये होणाऱ्या वाटणीमुळे शेतीच्या दरडोई उत्पादन क्षेत्रामध्ये घट होत आहे. शेतकरी सरकारी अनुदान हे त्याला मिळत आहे, परंतु तो त्याच्या जबाबदारीपासून दूर राहतो. काही वेळेला शेतकऱ्याला अनुदान मिळण्याची अपेक्षा असते, अनुदान आपल्याला मिळतंय म्हणून एखादी गोष्ट तो उभी करतो, परंतु ती गोष्ट उभी केल्यानंतर त्याचा उपयोग आपल्या शेतीमध्ये केला जातो का? उदाहरणार्थ तो आपली जबाबदारी स्वीकारत नाही, परंतु शासनाने मात्र आपल्याला त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, सूट दिलेली आहे, पण तो जबाबदारीपासून दूर राहतो. उदाहरणार्थ ज्या वेळेला शासन आपल्याला ड्रीप इरिगेशन, यांत्रिकीकरण, बाकी एखाद्या प्रोजेक्टवर आपल्याला हे देतात, त्यावेळेला ते प्रोजेक्ट काही वेळेला बंद पडतात. यांत्रिकीकरणामध्ये अवजारं ही बाजूला त्याचा उपयोग केला जात नाही, ती तशीच पडून राहतात. ड्रीप सिस्टीमच्या बाबतीमध्ये मायक्रो इरिगेशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासन खर्च करतं, परंतु त्याचे ड्रीप संच म्हणजे ठिबक संच किंवा स्प्रिंकलर संच हे बाजूला पडून राहतात आणि बाजूला पडून राहिल्यामुळं त्यांचा उपयोग होत नाही. म्हणजे शेतकरी सरकारी अनुदान व सवलती यावर अवलंबून राहत असल्यामुळे स्वतःचे कर्तव्य विसरत आहे. शेतीमधील हेक्टरी उत्पन्न व नफा या दरवर्षी घट होत आहे. हेक्टरी उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट होते. घट झाल्यामुळे दरवर्षी उत्पादन कमी मिळाल्यामुळे शेतीमध्ये नैराश्य वाढत आहे. शाश्वतता कोणत्याही त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून शेतीमध्ये काम करणारे जे घटक आहेत त्याच्यामध्ये काही महिला असतील, दुसरा उद्योग स्थापन करण्याकडे जातात, युवक असतील ते नोकरीच्या पाठीमागे धावतात, नोकरीच्या पाठीमागे धावतात आणि म्हणून याच्यामध्ये आपल्याला हेक्टरी उत्पादन, उत्पन्न व नफा या दरवर्षी घट होत आहे. शेतीच्या उत्पादन खर्चात व भांडवली गुंतवणुकीत भरमसाठ वाढ होत आहे. म्हणजे जी आपण गुंतवणूक करतोय ती दरवर्षी ही वाढतच चाललेली आहे. उत्पन्न कमी होत चाललेलं आहे, उत्पन्न मिळत नाही. दरवर्षी शेतीवर कर्जाचा बोजा हा चढत चाललेला आहे. हे वास्तव आहे आणि हे वास्तव जोपर्यंत आपण स्वीकारत नाही तोपर्यंत आपण शेतीला शाश्वतता देऊ शकत नाही. पाण्याची उपलब्धता दुर्मिळ आहे. पाण्याची उपलब्धता दुर्मिळ आहे. पाऊस कमी झाला, पाणी दुर्मिळ झालं, पिकाला पाणी कमी मिळालं, उत्पन्न कमी आलं, उत्पादन कमी आलं, उत्पन्न कमी मिळालं. पाणी दुर्मिळ आणि ते पाणी हे दूषित, या दोन्ही गोष्टी झाल्यामुळे जमिनीचा पोत बिघडतो. दूषित पाण्यामुळे जमिनीचा पोत बिघडतो. क्षारयुक्त पाणी जर असेल तर त्या ठिकाणी जमिनीचा pH बिघडतो आणि pH बिघडल्यामुळे जमिनीचा जे खत असेल ते खत त्याला मिळत नाही, त्याला घेता येत नाही, मुळीला घेता येत नाही. अशा प्रकारेनं आपल्याला याच्यामध्ये ह्या 5-6 गोष्टी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. ह्या गोष्टी आपण याच्यावर जर साकल्याने विचार केला तर शेतीच्या बाबतीत आपल्या हे असं घडतंय हे आपण या ठिकाणी पाहिलं परवाच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन 5-6 गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा दिशा शाश्वत शेतीची. नमस्कार.